शिरसोली येथे शिवजयंती मिरवणुकीत दगडफेक प्रकरणी एमआयडीसी पोलिसात 36 जणांवर गुन्हा दाखल. जळगाव तालुक्यातील शिरसोली गावात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीप्रमाणे जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत काही समाजकंटकांनी मिरवणुकीवर दगडफेक केल्याने ताणतणाव निर्माण झाला होता. या दगडफेकीत 6 जण जखमी झाले असून 32 जणांना अटक तर 4 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी शुक्रवारी 29 मार्च रोजी सकाळी 7 वाजता एमआयडीसी पोलीस ठाण्यात 36 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. जळगाव तालुक्यातील शिरसोली प्रभो गावात तिथीप्रमाणे 28 मार्च रोजी रात्री 8 वाजता इंदिरानगरातून शिवजयंती निमित्ताने मिरवणूक काढण्यात आली होती. ही मिरवणूक वराड गल्लीतील मशीदजवळून जात होती. त्यावेळी काही समाजकंटकांनी मिरवणुकीच्या दिशेने दगडफेक करण्यास सुरुवात केली. यावेळी मिरवणुकीत सहभागी झालेले विशाल ज्ञानेश्वर बारी वय 22, निलेश भगवान पाटील वय 19, विशाल दिलीप पाटील वय 25, मंगेश साहेबराव पाटील वय 30, बाळू तुळशीराम पाटील वय 45 यांच्यासह होमगार्ड पंकज लक्ष्मण सापकर असे 6 जण जखमी झाले आहेत. या घटनेमुळे शिरसोली गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मिरवणुकीत दगडफेक केल्यामुळे शिरसोली गावात ताणतणाव निर्माण झाला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्यासह एमआयडीसी पोलीस ठाण्यात पथक घटनास्थळी दाखल झाले होते. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर समाजकंटकांची पळापळ सुरू झाली. यात पोलिसांनी एकूण 36 जणांवर कारवाई करण्यात आली. यात 4 अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. या प्रकरणी होमगार्ड पंकज लक्ष्मण सापकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मेहमूद समसोद्दीन पिंजारी वय 24, जैनोद्दीन शेख निजामोद्दीन वय 24, साहिल शेख भिकन वय 19, शेरू शेख बिस्मिल्ला वय 32, रिसलोद्दीन उर्फ अदनान जैनोद्दीन शेख वय 22, इब्राहिम शहा मलंग शहा वय 35, तन्वीर शेख सलीम वय 19, जुबेर शेख नबी वय 30, शाहरुख शेख अलाउद्दीन वय 22, वासिम खान रहीम खान वय 40, आसिफ शेख इब्राहिम शेख वय 29, तन्वीर खान रहीम खान वय 34, फरदीन उर्फ इम्रान सर शकील शेख वय 20, अल्ताफ शेख बशीर वय 19, शेख तन्वीर शेख युनुस वय 22, शहीद लतीफ पिंजारी वय 32, आझाद उर्फ आवेश मोहसिन पिंजारी वय 19, फरीद शहा फयाज शहा वय 29, कुर्बान शेख गफूर वय 19, अशफाक इलियास पिंजारी वय 28, अबूर हमीद खाटीक वय 24, सय्यद उर्फ बबलू नूरअली, तौफिक रफीक मणियार वय 23, दानिश सबरत खान वय 27, रेहान सादिक मणियार वय 19, फिरोज गफ्फार सय्यद वय 23, वाहिद खान अयूब खान उर्फ बाबू वय 20, अशफाक सलीम पिंजारी वय 19, दानिश जाकीर पिंजारी वय 22, समीर नईमुद्दीन पिंजारी वय 26, अहमद मुबारक पिंजारी वय 19, अझीम शेख नाझीम वय 12 यांच्यासह इतर 4 अल्पवयीन मुले सर्व राहणार शिरसोली, तालुका जिल्हा जळगाव असे एकूण 36 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. यातील अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले असून उर्वरित 32 जणांना एमआयडीसी पोलिसांनी अटक केली आहे.